तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
हिंदू धर्मातील प्रत्येक घरात देव्हारा हा आढळतोच. या देव्हाऱ्यात विविध देवाची मूर्ती, फोटो आणि पूजेचं साहित्य ठेवलं जातं. याच ठिकाणी देवाची भक्ती केली जाते. याच देवाच्या मंदिरात देव्हाऱ्यात पूजेचं साहित्य ठेवलं जातं. तर अनेक लोक माहितीच्या अभावी घराच्या देव्हाऱ्यात अन्य अनेक गोष्टी ठेवल्या जातात, ज्या कधी कधी ठेवणं योग्य नाही. वास्तुशास्त्रात देव्हाऱ्याच्या वस्तूशी संबंधित काही नियम सांगण्यात आले आहेत. या गोष्टींची काळजी घेतल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होऊ शकतात. यासाठीच घराच्या देव्हाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. 1. कलश. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराच्या देव्हाऱ्यात कलश स्थापित केल्याने व्यक्तीवर येणारे अनेक संकट दूर करता येतात. तसेच यामुळे तुमच्या सुख समृद्धीत चांगली वाढ होते. तसेच कलश घरी असल्याने घरात देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. यामुळे पैशांची चणचण भासत नाही. 2. गंगाजल. घरात होणारी पूजा किंवा अन्य शुभ कार्यात गंगाजलचं फार मोठं महत्त्व आहे. हे गंगाजल घरात शिंपडल्याने व्यक्ती तसेच घरातील जागा पवित्र होते. त्यामुळे गंगाजलला घरात ठेवणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की गंगाजल घरात ठेवल्याने व्यक्तीला तसेच त्यांच्या कुटुंबियांना देवी दैवतांचा आशीर्वाद मिळतो. 3. शंख. देवाऱ्यातील इतर वस्तूंप्रमाणेच शंख देखील ठेवणं फार शुभकारक मानलं जातं. तुम्हाला सुद्धा शुभ परिणाम हवे असतील तर दक्षिणावर्ती शंखात गंगाजल सुद्धा घराच्या देव्हाऱ्यात ठेवू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहते. 4. तुळसपत्र. तुळसपत्राला हिंदू धर्मात फार पवित्र आणि पूजनीय मानण्यात आलं आहे. तुळसपत्राची पूजा केली जाते. तसेच भगवान कृष्णाच्या प्रसादात तुळसपत्र फार महत्त्वाचं मानण्यात आलं आहे. असं म्हणतात की घराच्या देव्हाऱ्यात तुळसपत्र ठेवल्याने मंदिराची पवित्रता फार वाढते.